जय शिवराय. नवरात्रीसाठी वेगवेगळ्या कलरच्या कुर्ती, टू पीस आणि थ्री पीस शोधताय, तर आपण बघूया स्वरा कलेक्शनमध्ये नवीन काय आलं आहे ते.
स्वरा कलेक्शनमध्ये नवीन पॅटर्नमध्ये कुर्तीज, टू पीस आणि थ्री पीस आले. त्याच्यातले काही निवडक तुम्हाला दाखवते मी. ह्या कुर्ती आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या कलरच्या आणि वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला कुर्ती मिळतील. त्याच्यातले एक दोन तीन प्रकारच मी तुम्हाला उघडून दाखवू शकते, सगळेच नाही दाखवू शकत. हे बघा, कुर्ती आहे. त्याच्यानंतर आपण टू पीसकडे जाऊया. हे बघा, टू पीसमध्ये पण खूप सुंदर सुंदर असे कलर आले आहेत. प्रत्येक पीस नाही ओपन करून दाखवू शकत. त्याच्यानंतर आपण थ्री पीसकडे जाऊया. थ्री पीसमध्ये पण सुंदर असं कलेक्शन आलंय. हा दुपट्टा आहे त्याचा. दुपट्टा खूप गेटअप देणार आहे. हे बघा, खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. खूप असे प्रकार आहेत. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता, अगदी माफक दरात.